अशी पनवती लागते. सकाळ सकाळ पनवती लागली त्याला. कंपनी फ्रॉड नाही करत, कंपनीच्या नावाने असे खूप लोक फ्रॉड करतात. तो सांगतो मला पैसे आलंच नाही. मग त्यांनी एक तर पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला वळवले की काय, ट्रान्झॅक्शनमध्ये तर दाखवते त्याला पैसे सेंड झालेत. म्हणजे त्यांनी स्वतःहून एनीडेस्क ॲप डाउनलोड करायला सांगितला आणि बोलता आता मला पैसे माहीत नाही. मग जे माझ्या मुंबईला कुठं प्रॅक्टिस करतात दाखव मला, कुठं करतात मुंबईला प्रॅक्टिस?
माहित नाही कुठं जातो.
मग तू कसं बोलतो मुंबईला गेलतो मग? <laughs> बॉल रक्त वाटला. हे बघ याला मस्ती करताय. घे पप्पी घे त्याच्याशी, पप्पी घे पप्पी. हा गेला जावा तो, मस्ती घेतो. बघ बघ आता आता बघ बघ, पकड पकड त्याला, पकड पकड. असा असा इन्फॉर्मेशन सर्वांना पोचवा की असे अननोन कॉल वगैरे आले ना तर उचलू नका किंवा ओ टी पी वगैरे कोणाला शेअर करू नका. या फ्रॉडरमुळे या गोष्टी माहीत नसतात, ते सांगतात ॲप डाउनलोड करा, एनीडेस्क वगैरे ते करून घेतात आणि मग आपल्याला लुटलं जातं. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो आहे गावात, एक काम आहे तो करून येतो. माझा मित्र आहे, त्याने मागवले Flipkartवरून काहीतरी बहिणीला ड्रेस. पण इश्यू असा झाला का त्याला माहीत नव्हतं अमाऊंट कितीची होती आणि त्याने जास्त पैसे वाटते त्याच्यासाठी पे केले आणि डिलिव्हरी बॉय गेला निघून. आता तो बोलतो काय होईल तर बघूया, तो ट्राय तर करू, पण जे काय होईल ते तुम्हाला दाखवणार नाही पुढे. आणि तुम्हाला रस्ता दाखवतोय बघा कसं बनवलं, म्हणजे अजून बाकी आहे. आता फक्त खाली दगड टाकून लेवलिंग केले, म्हणजे फुटिंग केले असं बोलू आपण. हे बघा पुढचा बाकी आहे अजून करायचा. तुम्हाला बोललो पार्सलचा इश्यू काय झाला, तर पार्सलचा इश्यू असा म्हणजे तिथे शूट नाही केला, त्याला पण विचित्र वाटत म्हणून मी शूट नाही केला. तर त्यांनी Flipkartवरून पार्सल मागवला होता आणि त्याला पार्सलवाल्याला त्यांनी पैसे ऑलरेडी पे केले होते. पे तर केले पैसे आणि नंतर मग त्याला प्रोडक्ट रिटर्न कर रिटर्नसुद्धा केला. आणि त्यांनी कस्टमर केअरला कंप्लेंट करायचं तर त्यांनी फ्रॉड कॉलवर कस्टमर केअरच्या कंप्लेंट केली आणि त्यांनी एनीडेस्क ॲप डाउनलोड केला करायला सांगितला ज्या कस्टमरला, म्हणजे जो कोणी आमचा मित्र होता त्याला. नंतर त्याच्याकडून दोन अकाउंटमधून सत्तावीस हजार पाचशे रुपये काढले. पहिल्या अकाउंटमधून दहा हजार पाचशे, दुसऱ्या अकाउंटमधून सतरा हजार, असे सत्तावीस हजार रुपये पाचशे काढले. आणि जे त्यांनी प्रोडक्टचे पैसे दिले ते ते वेगळे सोडून म्हणजे टोटल अठ्ठावीस हजार रुपये गेले त्याचे. आता कंप्लेंट केली पोलिसांना, बँकेमध्ये गेलं की रॉ रॉंग व्यवहार झाला आहे, असं फ्रॉड होतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की सेफ राहा जरा आणि कोणताही असा अननोन नंबरवर कॉल करू नका की ज्यात तुमचं नुकसान होणार आहे. अर्ज लिहून परत पोलीस स्टेशनला जाऊन मग तो स्टॅम्प वगैरे मारून मग बँकेमध्ये जमा करायचा आहे. अशी पनवती लागते. सकाळ सकाळ पनवती लागली त्याला आणि आता पस्तावलं आहे ही गोष्ट करून. म्हणून सांगतो की असं कोणत्याही अननोन नंबर तुम्हाला गुगलवर दाखवणार आहे, हा कस्टमर केअर ॲमेझॉनचा, Flipkartचा, प्रत्येक कंपनीचं नाव घेतो मी, पण कसं कंपनी फ्रॉड नाही करत, कंपनीच्या नावाने असे खूप लोक फ्रॉड करतात.
आता त्याला पस्तावा पडलाय. सेविंग जी सेविंग केली होती महिन्याभराची ती सेविंग गेली त्याच्या दोन्ही अकाउंटमधून, आणि दोन्ही अकाउंटला एकच नंबर होता. असू दे, नंबर तरी असला तरी असे फ्रॉड बघायला खूप भेटतात, पण नाही इलाज आहे. जो कस्टमर ज्या कस्टमर केअरला त्यांनी फोन लावलेला तो सांगतो मला पैसे आलंच नाही. मग त्यांनी एक तर पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला वळवले की काय, ट्रान्झॅक्शनमध्ये तर दाखवते त्याला पैसे सेंड झालेत, म्हणजे त्यांनी स्वतःहून एनीडेस्क ॲप डाउनलोड करायला सांगितला आणि बोलता आता मला पैसे माहीत नाही. मग जे माझ्या मित्रांनी एवढ्या शिव्या घातल्या ना तेव्हापासून तो फोन उचलायचा बंद झाला, आता फोन बंद करून बसला. असे फ्रॉड होत राहतात. स्वतः सेफ राहा आणि आजूबाजूला पण सांगा की असं म्हणजे कोणाला कॉल करू नका. हा कस्टमर केअरला हेल्प म्हणून लिहिलेला असतो ॲमेझॉन, Flipkart, Meesho वगैरे, त्याच्यामध्ये तिथून तुम्ही कंप्लेंट दर्ज करा किंवा ईमेल करा तरी चालेल. पण असं कॉलवर तुम्ही जर हे केलं तर आता त्याची कंप्लेंट अशी गेली का प्रोडक्ट रिटर्न करता आणि त्याने समोरून कॉल केला होता, हा सीन झाला. म्हणून सांगतो सेफ सर्व गोष्टीमध्ये, रस्त्यावर चालताना सुद्धा मोबाईलचा वापर कमी करा, म्हणजे गाडीतून हिसकावून घेणार नाही. आणि त्याच्यामध्ये इन्कॉम इन्फॉर्मेशन असते आपली, डॉक्युमेंट असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात, फोटोज असतात, मग ते फोटोंचा गैरवापर होतो, डॉक्युमेंटचा गैरवापर होतो. गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही यापुढे फ्रॉड होणार नाही याची दक्षता नक्की घेऊ शकता. आता कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं, आता तो ब्लॉग तर तुम्हाला बघायला नाही भेटला, तो भेटेल एक त्या एक दोन दिवसामध्ये. त्याच्यामध्ये मी सांगले रोडवर आमच्या एका बाईला मोनी घालून तिचे दाग दागिने नेले, तिला पैसे मोजायला दिले. अनोळखी माणूस येतो आणि पैसे मोजायला सांगतो लाख रुपये देऊन, आणि तिला मोनी घालून मग तिच्याकडून दागिने नेले. असे खूप गैरप्रकार होतात.
A few moments later.
मस्त आहे की बसल्या आणि मम्मीने बनवलं मस्त पॉपकॉर्न घरान, दाखवतो तुम्हाला. हे बघा पॉपकॉर्न डायरेक्ट मस्त मोठं परातच घेतले. हे काय <laughs> हा शंभर. तर गाईज आपलं पॉपकॉर्न वगैरे मस्त खाऊन झालं, मस्त बनवलं. ते खूप दिवसांनी बनवलं, म्हणजे पॉकेट आणलं होता पॉपकॉर्नचा डीमार्टमधून. कधीतरी म्हणजे असं बनवतो, लास्ट वेळेला गेलो होता तेव्हा, तेव्हापासून काय बनवलंच नव्हतं. आता खाली चाललंय, बघूया खाली काय करतात पोरं. कारण की हल्ली दोन तीन दिवस ऊन कडक पडतो म्हणून मी बाहेर कुठं जात ना. आणि इलेक्शनचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला उद्या किंवा परवा बघायला भेटेल. काल पण बोललो मी, पण काय बघायला भेटला नाही. जाऊ दे, एडिटिंग करायचं बाकी राहिले म्हणून तो एवढे दिवस पेंडिंगला राहिले. आणि मोबाईलमध्ये पेस पण नाही राहिले. आज रात्री काय पण करून फायनल करेल आणि मग तुम्हाला दाखवेन मी. आता चालू आम्ही सगळी जेवणाला. बघा सुहान यांनी कांदे घेतले आणि जेवायला काय मलाच नाही माहिती. चला आपण पाण्याची बॉटल घेऊ मस्त पैकी. बॉटलीचं झाकण बघा कसा विचित्र वाटतं, तर इग्नोर करा. तर पाण्याचे त्याने मस्त बर्फ घेतले, बर्फाचा घेतले, बर्फ बनवू कशाला घाबरा.
नको, घबरा घब घब ना.
<laughs> बनवले ग्लासमध्ये बर्फ आणि त्याला पाणी टाकायचं बारी आली तर या त्या पाहिजे आणि या त्या.
नको ना.
हे बघ.
मग त्याला होतं.
काय ना काय?
पिसल्या हो पिसल्या. मस्त जेवण झाले आणि फोटो घेऊन झोपल्या. होय चला उठा, आलंच द्यायला लागलं. चला आपण जाऊ, चला आपण जाऊ चालायला मस्तपैकी. जेवण करून झालं, जेवताना नाही दाखवलं मी, कंटाळा आलता. ब्लॉगच शूट न दोन तीन दिवस झालं ब्लॉग शूट कर अशीच वाटतं ना, आणि तरी पण करतोय. तर मस्तपैकी सुहानी आणि मी आम्ही आता दोघं निघाले चालायला. एकच राऊंड मारेल हिच्यासोबत, कारण ही लवकर झोपणार आहे आज ना सुहानी.
आ, झोप जाम येतो.
तिला झोप जाम येतं म्हणून मी तिला मग पूर्वीसारखं चालायला घेऊन नाही.
ए तीन राऊंड
तीन राऊंड मारू, चला तीन राऊंड मारू, गल्लीतल्या गल्लीत तीन राऊंड मारू, रस्त्यावर वगैरे जाणार नाही म्हणजे तेव्हा तिचं पाय दुखायचे बंद होतील.
तीन लावले तेव्हा तर पाय दुखायचं बंद होतील.
तीन राऊंड मारल्यावर पाय दुखतील का पाय दुखायचे बंद होतील तुम्ही सांगा.
काय? यो गायब झाला होता.
चला हे बघा मस्तपैकी आता चालून घेतो मी आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. तर वाजले साडे अकरा, एकटाच चालतोय कधी बसून, मगासपासून सुहानी चालत होती, तिला पण पाठवली झोपायला. आता चालतोय बघूया पुढे अजून, कारण की आज असाच दिवस गेले पूर्ण मित्राचे याच्यामध्येच दिवस गेला. चौकीला पण त्यालाच पाठवलं, तोच जाऊन आला सर्व काही गोष्टी करून. आणि सायबर क्राईममध्ये काही त्यांनी केले कंप्लीट, ते मला नाही माहिती कशामध्ये, पण तेवढं केले तेच गोष्ट आता होतं आहे की नाही, सात दिवसांनी पैसे रिफंड होतात की नाही, हे असं काय झालं ना डेंजर इश्यू होतो. कारण की डायरेक्ट हजारचा पार्सल अठ्ठावीस हजार लॉस. आणि असं कोणी तुम्हाला सांगितलं ना तर करू नका. काही गोष्टी कोणी ॲप डाउनलोड करायला सांगितलं तर करू नका, कारण की फ्रॉड खूप होतात आणि नुकसान आपलं होतं. कुठे गेलं तर कुठे गेलं?
हा
साडे अकरा वाजता फुटबॉल गेलेला. हां
हा गेलेलो मी उमऱ्याला गेलेलो, उमऱ्याला प्रॅक्टिसला.
कुठे गेलं साडे आठ वाजता फुटबॉल? मुंबईला कुठं प्रॅक्टिस करतात दाखव मला, कुठे करतात मुंबईला प्रॅक्टिस?
हा माहित नाही कुठं जातो,
तू कसं बोलतो मुंबईला गेलता मग?
माहित नाही कुठं गेले तेव्हा गेलेलो.
<laughs> हा मार ना तू, मार मार <laughs> मार ना तू. मी
मी राऊंड मारत होतो.
<laughs> मस्ती करतो हो, मस्ती करता बघ दोघं. ए ए ए हा खेळा खेळा.
आ बरोबर.
<laughs> काय मग काय, उडव ना उडव ना
चला मी घरी चाललो.
वरती उडव ना.
<laughs> बॉल रक्त पाठवला. हे बघ, याला मस्ती करताय. घे पप्पी, घे त्याच्याशी पप्पी घे, पप्पी.
उचलतो असा.
हा गेला जावा तो, मस्ती घेतो. बघ बघ आता आता बघ बघ, पकड पकड त्याला, पकड पकड, असा असा घे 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 जाऊ.
घाबरत नाही मी याला. पकड पकड पकड.
<laughs>
मागच्या वेळेस मार खाल्लेला माहित.
हे डेंजर मस्ती करतो रे. हे चल.
ह्यो बंगल्यात असला ना ह्याच्यावर भुकतोय.
<laughs>
आई शपथ दिला शेक शेका शेके.
लेफ्टानी पण मारीन तुला मी. तिथूनच मार ना, तिथूनच मार ना, तिथूनच मार ना, तिथून मार ना. तुला येतो का बघू ना. तिथून मार ना, तिथून तिथून समोरून समोरून मार, समोरून. तिथे मागे होतास, मागे होतास, मागे मार. हा, मार बघू, टिचतो का मला बघू ना, मार ना.
कॅमेरा.
<laughs> मार मार, जवळ नाही यायचं, जवळ नाही यायचं, मार.
अंडर थोडा.
मस्ती केली आम्ही मस्त फुटबॉल सोबत. <laughs> बॉक्सरचा बॉल लागला, बॉक्सर निघाला त्या बाजूला, त्याच्या पायावर लागला. डेंजर. मी श- मीच मारला, पण तेव्हा मी मोबाईल बंद ठेवलेला. उद्या आहे इलेक्शनचा निकाल, कोण जिंकतोय ते बघायला भेटेल आपल्या परिसरामध्ये. तर तुम्हाला माहिती आहे कोण जिंकणार आहे, पण नाव नाही घेत कोणत्या पक्षाचं वगैरे काय नाही. फक्त एक तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यावी म्हणून बोललो. बघू उद्याचा रिझल्ट कसा लागतोय. आणि हा तुम्हाला ब्लॉग I think पाच तारखेला बघायला भेटेल, चार तारखेला नाही भेटणार, कारण की अजून दोन ब्लॉग आहेत माझ्याकडे पण एडिट नाही केलं, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला, छोटासा आहे पण कमेंट करा आणि इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन सर्वांना पोचवा की असे अननोन कॉल वगैरे आले ना तर उचलू नका किंवा ओ टी पी वगैरे कोणाला शेअर करू नका. या फ्रॉडरमुळे खूप लोकांचं नुकसान झालं आहे, खूप सामान्य लोकांचं. काही काही त्यांना या गोष्टी माहीत नसतात, ते सांगतात ॲप डाउनलोड करा, एनीडेस्क वगैरे ते करून घेतात. कोणी फसणार नाही या गोष्टींना. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.